माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चॉकलेट आणि पैशाचे आमिष दाखवून 11 वर्षाच्या शाळकरी मुलीचा विनयभंग केल्याची घटना बार्शी तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये दोन वृद्ध नागरिकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 25 ऑगस्टला सायंकाळी घडली. या प्रकरणी निळू माने वय वर्ष 60 आणि आगतराव मुळे वय वर्ष 80 अशा दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान दोघेजण मुलीचा हात धरून खाऊ, चॉकलेट आणि पैसे देत होते. ही बाब पीडित मुलीच्या आईच्या लक्षात आली. चॉकलेट आणण्यासाठी दुकानात गेल्यानंतर आरोपीने हात धरून थांबून घेतले आणि पैसे देऊ लागले. दुसऱ्याने तुला काय पैसे लागतील ते मी देईन, तू मंदिराकडे येत जा असे म्हणत 500 रुपये दिले. असे कृत्य केल्याचे फिर्यादीत म्हटले असून त्या दोन्ही वृद्धांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेची अधिक चौकशी पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.